हां सर, बोला.
आज सन्माननीय जिल्हाधिकारी श्री अभयजी राऊतसाहेब यांचा सन्मान आणि सत्कार करण्यासाठी तालुक्यासह जिल्ह्यातील शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्याला पीक विम्यासारखा एक महत्त्वाचा प्रश्न जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपामुळं तडास गेला. शेतकऱ्यांना आज पैसे पडत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ज्या माणसानं आमचं काम केलं, ज्यामुळे ज्या शेतकऱ्याला पैसे मिळाले, त्यांचा एक आदर तिथे सत्कार करावा या अनुषंगानं उमरी तालुक्यासह जिल्ह्यातील शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सन्मान जिल्हाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी आभार मानले. जिल्हाधिकारी आम्हाला शाश्वत केलेलं आहे की जिल्ह्यातले जवळपास 5 तालुक्याचं पेमेंट चालू आहे. काय पोर्टलच्या प्रॉब्लेममुळे काही लोकांचे पैसे पडले नाहीत, तर या उपर अजून 11 तालुक्याचे पैसे एक 7 ते 8 दिवसामध्ये म्हणजे पडणं चालू होणार आहे. या उपर ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना पीक कापणी प्रयोगाच्या आधारे पण पैसे मिळणार आहेत. त्यामुळे असं शेतकऱ्यांनी काही नाराज होण्यासारखं नाही. पण या उपर यावर्षीसुद्धा ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला त्यांनी कंपनीकडे तक्रार दाखल करावी, दावे दाखल करावेत. योग्य वेळी ज्यावेळेस पिकाचं नुकसान होईल, ज्यावेळेस अतिवृष्टी होईल, ज्यावेळेस किंवा पिकावर रोगराई येईल, अशा ठिकाणी तक्रार करून आपले पंचनामे करून घ्यावेत. यापुढे सुद्धा जिल्हाधिकारी आपल्यासोबत शाश्वतपणे आपल्या शेतकऱ्याच्या मागणीसाठी ठाम राहणार आहेत आणि आम्ही सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्याचा आभार मानतो. त्याचसोबत महसूलचे लोक, विमा कंपनीचे प्रतिनिधी यांनाही आम्हाला अशी साथ दिली आणि जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्याला पैसे देण्यासाठी सर्वांनी मदत केली. त्या सर्वांचे या ठिकाणी आम्ही आभार मानण्यासाठी थांबलो. धन्यवाद.